आज वीरशैव तेलीमठ अपरंपार स्वामी संस्था वसमत येथे नागनाथ देवतेचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. तसेच या मंदिरातील श्री गणेश देवता, श्री शनेश्वर देवता, श्री हनुमंत देवता, श्री अपरंपार स्वामी महाराज तसेच लिंगई श्री भुजंगय्या स्वामी यांच्या प्राणप्रतिष्ठा देखील करण्यात आल्या. या सोहळ्याला दाम्पत्य म्हणून समाजातील पंधरा दाम्पत्य पूजाविधी करता बसले होते. या पूजेचं पौरोहित्य श्री बेंडके स्वामी आणि श्री महादेव स्वामी आसेगावकर यांनी केले. या प्रसंगी शब्र एकशे आठ दिगंबर शिवाचार्य महाराज थोरला मठ तसेच शभ्र एकशे आठ श्री गुरु पादेश्वर महाराज गिरगावकर, शब एकशे आठ महादेव शिवाचार्य महाराज कळमनुरीकर, शभ्र एकशे आठ चै शिवचैतन्य शिवाचार्य महाराज हातगावकर यांनी सर्व समाज बांधवांना अमृत उपदेश करून आशीर्वाद दिले. या कार्यक्रमासाठी आपल्या वसमत विधानसभेचे कार्यतत्पर आमदार माननीय राजूभैया नवघरे यांची देखील उपस्थिती लाभली. राजूभैया नवघरे यांच्या हस्ते मंदिरातील सभामंडपाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी आमदार साहेबांनी पुढील कामाकरता चाळीस लाख रुपये निधी मंजूर करण्याचे प्रस्तावित असल्याचं सांगितलंय. या मंदिराच्या विकासाकरता निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन दिलंय. या प्रसंगी सर्व समाज बांधव, शिवभक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती तसेच तरुण युवा वर्ग यामध्ये मारुती सोनवणे, बाळू सालमोठे, गणेश चन्ने, दत्ता गौरकर, गणेश चने, हमणे, सुभाष रोकडे, प्रवीण साखरे, प्रल्हाद पटवे, शंकर महाराज साखरे आणि सर्व युवा मंडळ यांनी परिश्रम घेतले. या मठाचे विश्वस्त अध्यक्ष सुरेश वाघमारे, उपाध्यक्ष अंकुश पटवे, सचिव गंगाधर साखरे, सहसचिव सुधीर क्षीरसागर, कोषाध्यक्ष शंकर पटवे, ज्येष्ठ विश्वस्त नारायण मामा लसिनकर, पूजाप्पा रोकडे यांच्या विशेष परिश्रमातून कार्यक्रम संपन्न झाला.
नागनाथ भगवान की जय. आज वीरशैव तेलीमठ अपरंपार स्वामी संस्थान गणेशपेठ वसमत या ठिकाणी जे नागनाथ भगवंताचं दैवत आहे त्या दैवताच्या मंदिराचा जीर्णोद्धार आणि जीर्णोद्धार करण्याप्रसंगी आम्ही मंद मूर्ती थोडीशी बाजूला स्थलांतरित केलेली होती आणि त्याचा आज प्राणप्रतिष्ठापनेचा हा सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, गुरुवर्यांच्या उपस्थितीमध्ये आज संपन्न झालेला आहे. आजच्या या विशेष सोहळ्यासाठी वेगवेगळे गुरुवर्य या ठिकाणी सकाळपासून उपस्थित होते. त्याच्यामध्ये षटस्थळी ब्रह्मे एकशे आठ महादेव शिवाचार्य महाराज कळमनुरी, षटस्थळी ब्रह्मी एकशे आठ शिवचैतन्य महाराज हदगावकर, तसेच एक षटस्थळी ब्रह्मी एकशे आठ गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज गिरगाव आणि त्याचबरोबर षटस्थळी ब्रह्मी एकशे आठ गुरुवर्य वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज थोरला मठ वसमतनगर या सर्व गुरुवर्यांची उपस्थिती आज होती. आणि तसेच पंधरा दाम्पत्य आणि या वसमत विधानसभेचे सन्माननीय आमदार राजू भैया नवघरे पाटील यांची सुद्धा उपस्थिती आजच्या या कार्यक्रमाला होती.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.